लक्षवेधी क्रमांक चार.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील अतिशय महत्त्वाची असणाऱ्या लक्षवेधीवर शासनाचं लक्ष वेधित करण्यासाठी मी या ठिकाणी उभा आहे. अध्यक्ष महोदय, दहेज ते नागोठणे ही रिलायन्स गॅस पाईपलाईन जमिनीच्या खालून टाकण्यात आलेली आहे. दोन हजार चौदाच्या परिपत्रकानुसार सेंट्रल ॲक्टनुसार या परवानगी देण्यात आलेली होती. आणि अध्यक्ष महोदय, की ही गॅस पाईपलाईन टाकत असताना कर्जत असेल, खालापूर असेल, पेण असेल, माझ्या रायगड जिल्ह्यातील हे तीन तालुके येतात आणि तीनही तालुके हे संपूर्ण भातशेती असणारे हा सगळे शेतकरी आहेत.
स्पेसिफिक प्रश्न घ्या आता.
अध्यक्ष महोदय, या तिन्ही तालुक्यांना रायगड जिल्ह्यातील भाताचे कोठार म्हणून ओळखले जातात. या तालुक्यामधून ही गॅस पाईपलाईन जात असताना मला आपल्या निदर्शनात अध्यक्ष महोदय आणून द्यायचंय की सेंट्रल ॲक्टनुसार पेट्रोलियम खनिज तेल मार्ग अधिनियम एकोणीसशे बासष्ट ह्या ॲक्टनुसार ही गॅस पाईपलाईन टाकण्यात आलेली आहे. परंतु या ॲक्टनुसार सांगितलेलं आहे की ज्या जमिनी तात्पुरत्या वापरासाठी त्या ठिकाणी रिलायन्स गॅस पाईपलाईन देण्यात आलेल्या होत्या, या जमिनीमधून ही गॅस पाईपलाईन घेऊन गेल्यानंतर पुन्हा त्या जमिनी पूर्ववत करून देण्याची जबाबदारी R G P L Reliance gas pipeline कंपनीची होती. परंतु कंपनीने पूर्णपणे ह्या ॲक्टचा दुरुपयोग या ठिकाणी केलेला आहे. आम्ही मात्र शेतकऱ्यांनी आपल्या असणाऱ्या देशाच्या ॲक्टचं पालन त्या ठिकाणी आपण त्या ठिकाणी सेंट्रल ॲक्टचं पालन आम्ही सगळ्या शेतकऱ्यांनी साहेब त्या ठिकाणी केलेलं आहे. परंतु मंत्री महोदयांना माझी या ठिकाणी विनंती आहे की या जमिनी कायमस्वरूपी रिलायन्स गॅस पाईपलाईनने नादुरुस्त केलेल्या आहेत, कायमस्वरूपी. या जमिनीमधून जी गॅस पाईपलाईन त्या ठिकाणी गेलेली आहे त्यामुळे शेतकऱ्यांच्या जमिनी कायमस्वरूपी नादुरुस्त झालेल्या आहेत.
प्रश्न प्रश्न
तत्कालीन मुख्यमंत्र्यांबरोबर मागच्या वेळेला बैठक झालेली होती. दोन वर्ष साहेब कोविडमध्ये गेले, त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी आदेश दिलेले होते, तोंडी आदेश होते की शेतकऱ्यांना बाजारभावाप्रमाणे त्या ठिकाणी पैसे देण्यात यावेत, असे आदेश त्या ठिकाणी तोंडी दिलेले होते. परंतु दोन वर्ष कोविडमध्ये गेल्यामुळे हा प्रश्न पुन्हा तसाच प्रलंबित होता. माजी मंत्री महोदयांना विनंती आहे की ज्या जमिनी कायमस्वरूपी नादुरुस्त करण्यात आलेल्या आहेत त्या जमिनींना रिलायन्स गॅस पाईपलाईन कडून या आरजीपीएल कंपनीकडून बाजारभावाप्रमाणे आपण त्या ठिकाणी पैसे देण्यात यावेत. ज्या जमिनींचा आतापर्यंत सीए पेमेंट फक्त आपण त्या ठिकाणी दिलेला नाही, असे अनेक शेतकरी त्या ठिकाणी आहेत, त्या शेतकऱ्यांचं पिकांचं नुकसान त्या ठिकाणी केलेलं आहे, ते पैसे सुद्धा आतापर्यंत त्यांनी त्या ठिकाणी दिलेले नाहीत. तर माझी मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण या कंपनीची त्या ठिकाणी बैठक बोलवण्यात यावी आणि या कंपनीला बाजारभावाप्रमाणे पैसे देण्यासाठी त्या ठिकाणी सांगावे, कारण शेतकऱ्यांच्या जमिनी या कधीही पुन्हा पूर्ववत होणार नाहीत. कारण साहेब, या जमिनीमधून जी गॅस पाईपलाईन त्या ठिकाणी गेलेली आहे, प्रश्न सांगतो, माझी विनंती एवढीच आहे की ज्या जमिनी संदर्भात कायमस्वरूपी नुकसान त्या ठिकाणी जमिनीचं झालेलं आहे, मंत्री महोदय याची बैठक लावावी आणि कंपनीला बोलून त्या ठिकाणी तसे आदेश देण्यात यावे अशी विनंती.
प्रश्न घ्या, प्रश्न घ्या तुम्ही.
सन्मान्य सदस्यांनी या बाबतीमध्ये ज्या भावना व्यक्त केल्या आहेत आणि गोष्ट बरोबर आहे की शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी भूसंपादित केल्या जातात अध्यक्ष महोदय, तर या सगळ्या प्रकारामध्ये शेतकरी उद्ध्वस्त होतोय आणि म्हणून त्यांना योग्य मोबदला मिळाला पाहिजे अशा प्रकारची सन्मान्य सदस्यांची मागणी आहे. खरं म्हणजे आतापर्यंत जरी रिलायन्स कंपनीनं एकशे पाच कोटी रुपयाचं वाटप केलं असं दिसतंय, परंतु बऱ्याच ठिकाणी बहुतांश शेतकऱ्यांनी त्याला विरोध केला. काही मोबदला देण्यामध्ये मगाशी सांगितलं सन्मान्य सदस्यांनी, काही ऐंशी हजार रुपये, काही ना एकदम पाच लाख रुपये, या अशा सगळ्या प्रकल्पामध्ये जे दलाल लोक आहेत त्यांच्याकडून जे शेतकऱ्याची फसवणूक होते अध्यक्ष महोदय, आणि ती त्यातून मग शेतकऱ्याचं होणारं नुकसान या बाबतीत सन्मान्य सदस्यांनी ज्या भावना व्यक्त केल्या आहेत तशी शासन सहमत आहे. म्हणून मला वाटतं अध्यक्ष महोदय या सगळ्या, कारण आता रिलायन्स कंपनीचा विषय आहे की रिलायन्स कंपनी छोटी का मोठी अध्यक्ष महोदय याचं कर्तव्य शासनाला नाही आहे, तिथं शेतकऱ्यांना मोबदला मिळाला पाहिजे भूमिका आहे. आणि मग अध्यक्ष महोदय जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये मगाशी म्हटल्याप्रमाणे आता सेशन संपतंय की ताबडतोब आपल्या सन्मान्य आमदार महोदयांच्या समवेत रिलायन्सचे अधिकारी असतील, कोकण विभाग आयुक्त असतील, त्या जिल्ह्याचे दोन्ही दोन्ही जिल्ह्याचे ठाणा रायगडचे जिल्हा जिल्हाधिकारी असतील अध्यक्ष महोदय, सगळ्यांच्या समवेत ही बैठक घेऊन शेतकऱ्यांचं जे काही नुकसान होत आहे किंवा शेतकऱ्यांना जो योग्य मोबदला मिळाला पाहिजे अध्यक्ष महोदय, किंवा आवश्यक त्या ठिकाणी जर रिलायन्स कंपनीकडून शेतकऱ्यांची फसवणूक झाली असेल अध्यक्ष महोदय, त्या संदर्भात सुद्धा कारवाई आपल्याला कारवाई निश्चितपणे आपण करू आणि तशा प्रकारची खात्री मी आपल्या माध्यमातून सभागृहाला देऊ इच्छितो.
लक्षवेधी क्रमांक दहा.